नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण एकाच मालकाच्या दोन बैलजोडी विक्री आहेत ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यांना कुणाला जी जोडी आवडेल ती खरेदी करावी दिलेल्या या नंबरवर. तर मालकाचं नाव महादेव खरांबे, गाव पारडी कोथळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर 9325955188. बैलाची किंमत 1,70,000 रुपये. शेतीतील सर्व कामाला खात्रीशीर बैल चालतात. मग तुमचं आऊत असो, मोघडा असो, कोळपणी, पेरणी या सर्व कामाला खात्रीशीरपणे बैल चालतात आणि बैलाची गॅरंटी पण ते देतात. ज्यांना कुणाला ही बैल घ्यायची असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधून बैल खरेदी करावेत. देता घेता बैलाची किंमत कमी होईल. प्रत्यक्ष त्यांच्याशी संवाद साधून बैल तुम्ही खरेदी करू शकता. बैल गॅरंटीत आणि कामाचे आहे. ही दुसरी बैल जोडी त्यांचीच आहे. पांढरे खिल्लार आणि शिंगाला पिवळा रंग. ही बैलसुद्धा कामदार आणि गरीब आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी संपर्क साधू शकता. शेतीतील सर्व कामाची ते गॅरंटी देतात. अगदी गरीब आणि शांत आहेत. सर्व कामाला हे बैल पण चालतात. खूप मोठाले आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. या बैलाची किंमत 1,60,000 रुपये सांगितलेली आहे. देता घेता किंमत कमी होईल. प्रत्यक्ष जाऊन त्यांना भेटावे आणि बैल पाहून खरेदी करावे. आम्ही कुठलीच गॅरंटी किंवा हमी देत नाही. माणुसकीच्या नात्यानं आम्ही हा व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुमच्याकडं पण विक्रीसाठी बैल असतील तर तुम्ही पण आमच्या या चॅनलवर 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर, तालुका, जिल्हा, पूर्ण पत्ता आमच्या या व्हॉट्सअप नंबरवर पाठवू शकता. आम्ही तो आमच्या चॅनलवर अपलोड करू आणि शेतकरी बंधूपर्यंत तो पोहोचू. जय किसान, जय जवान. धन्यवाद.